नमस्कार मित्रांनो, आर टी अंतर्गत आर्थिकदृष्ट्या गोरगरीब वंचित लेकरांसाठी खाजगी शाळांमध्ये इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत पंचवीस टक्के जागावर पूर्णपणे मोफत शिक्षण मिळणे बंधनकारक असून असे असताना देखील खाजगी शाळा कॉर्पस फंड, स्वेच्छा देणगी, शैक्षणिक उपक्रम, I card, सहल यांसारख्या नावाखाली आर टीच्या विद्यार्थ्याकडून कोणतेही शुल्क आकारू शकत नाही. असले शुल्क आकारणे बेकायदेशीर आणि इलिगल असून असे आढळल्यास संबंधित शाळेची मान्यता किंवा त्या शाळेचा परवाना हा कायमस्वरूपी रद्द होऊ शकतो. मित्रांनो, अशा शाळांना आर टी अंतर्गत लागलेल्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक शुल्क म्हणून शासन हे पंधरा ते वीस हजार रुपये प्रति विद्यार्थी या ठिकाणी शैक्षणिक शुल्क हे खाजगी शाळांना हे शासन पैसे देत असतो. तरी देखील प्रियदर्शिनी या नांदेड एअरपोर्टजवळील श्रीमंत येथील शाळा असलेल्या मुख्याध्यापिकेकडून आर टी अंतर्गत निवड झालेल्या गोरगरीब पालकाकडून रुपये तीन हजार वसूल करण्याबाबतची जी धक्कादायक बाब आहे ती या ठिकाणी समोर येत आहे. घडलेली घटना अशी की आर टी अंतर्गत सिलेक्शन झालेल्या माझ्या नातेवाईकाचा मला कॉल आला की प्रियदर्शिनी शाळेच्या मुख्याध्यापिकेने माझ्याकडे आर टी पाल्याच्या ॲडमिशनसाठी तीन हजार रुपये फीस घेतली आणि दरवर्षी तुम्हाला तीन हजार रुपये या ठिकाणी फीस भरावी लागेल असंही सांगितले. मी जाऊन त्या ठिकाणी जो घडलेला प्रकार आहे तो पाहिला असता तर मित्रांनो, त्या ठिकाणी बेकायदेशीरपणे नियमबाह्य फीस घेत घेत असल्याबाबतची जी बाब आहे ती या ठिकाणी चौकशीतून समोर आली आहे. त्याबाबत मी त्या ठिकाणी व्हिडिओ देखील बनवला आहे, तो व्हिडिओ आपण यापुढे पाहू.
तुमचं सगळं चालले.
आर टीमध्ये लागलेले लेकरू पैसे कसा घेता तुम्ही तीन तीन हजार रुपये? हां, हॅलो मॅडम, हे आर टीमध्ये लागले तुम्ही तीन तीन हजार रुपये कसा घेता यांच्याकडून?
दोन मिनिटं थांबता?
बोला.
माझ्यासमोर पालक आहे, यांचं होऊ द्या, तुम्हाला सांगते.
सगळ्याकडून तीन तीन हजार रुपये घेताय मॅडम तुम्ही.
दोन मिनिटं थांबता का?
थांबायला मी बोला.
बाहेर थांबा, माझ्यासमोर पालक आहे, अटेंड करू द्या, होऊ द्या.
नाही, मला फक्त एवढं सांगा.
तुम्हाला सांगायला, माहिती सांगायला बस.
त्यानंतर पुढे पाच मिनिटे वेट करून प्रिन्सिपल मॅडमला आर टीच्या मुलांचे तीन हजार रुपये का घेतले विचारले असता कॉर्पस फंड, शैक्षणिक उपक्रम, I card इत्यादींसाठी त्यांचे ॲडव्हान्समध्ये तीन हजार रुपये डोनेशन भरावेच लागते, ते कंपल्सरी आहे असे कठोर शब्दामध्ये त्यांनी सांगितलं. आणि आर टीच्या कायद्याचा कलम बारा एक अनुसार कोणतेही शुल्क घेणे हे या ठिकाणी बेकायदेशीर आहे. तरी देखील अशा प्रकारे या प्रिन्सिपल मॅडम या गरीब विद्यार्थ्यांना या ठिकाणी लुटण्याचा कार्यक्रम करत आहे. मित्रांनो, अशा शाळाविरोधामध्ये कार्यवाही होणे गरजेचे आहे. माझ्याकडे अशा बऱ्याच चार पाच तक्रारी आल्या आहेत. किमान तीस आर टीचे अर्ज मी माझ्या आपले सरकार सेवा केंद्रामार्फत भरले होते आणि सर्वांचे जवळपास सिलेक्शन या ठिकाणी झालेले आहे. कुणालाही आर टी अंतर्गत फीस मागितली नाही, परंतु या प्रियदर्शनी शाळेमध्ये तीन हजार रुपये ह्या आर टी विद्यार्थ्यांना या ठिकाणी घेण्यात येत आहे. तर मित्रांनो, बरेच पालक रिक्षा चालवून, टेलरिंग काम करून, रोज मजुरी करून, काही जण हॉटेलमध्ये काम करून, किरायानं रूम करून या ठिकाणी आपल्या लेकरांना मोफत खाजगी शाळेमध्ये दर्जेदार शिक्षण मिळावे म्हणून या आशेपोटी या ठिकाणी आर टीचा फॉर्म भरतात आणि अशा प्रकारे हे लुटेरे संस्थाचालक बेकायदेशीरपणे गरिबांना या ठिकाणी लुटत आहे, ज्यांना या शाळेवांनी लुटलेले आहे. मित्रांनो, अशा पालकांनी, अशा विद्यार्थ्यांनी मला ह्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगावे. आर टी अंतर्गत निवड झालेल्यानं जर कोणी शाळा पैसे मागत असेल तर मित्रांनो, पुराव्यासह प्राथमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद नांदेड या ठिकाणी तुम्ही लेखी तक्रार करा. तसेच तुम्ही आपले सरकार तक्रार निवारण प्रणालीचा देखील ऑनलाईन तक्रार करून या ठिकाणी तुमची तक्रार शासनापर्यंत पोहोचू शकता. किंवा जर तुम्हाला काहीच होत नसेल तर मित्रांनो, या व्हिडिओखाली तसा तुम्ही कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पालकांमध्ये व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशीच माहिती घेऊन.